आपल्याला किती महिने जातात तीस किलोमध्ये?
अ, कमीत कमी तीन महिने जास्त जातात.
तीन महिने जास्त जातात ना?
हम्म.
मस्तपैकी पापलेटला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ओ हो हो हो, लजीज. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर तुम्हाला आज पापलेटची रेसिपी बघायला भेटणार आहे.
हो, ते पण आपण आज जे पापलेट रेसिपी करणार आहोत ते मालवणी मसाल्यामध्ये करणार आहोत आणि आम्ही पहिल्यांदा ही मसा मसाला ट्राय करणार ना मालवणी.
आणि स्नेहा एवढी स्लो का बोलते माहिती आहे का तुम्हाला? लास्टवाल्या व्हिडिओमध्ये समजलं असेल, स्नेहाची दात दाढ आहे ना ती दुखते, तर त्याच्यावरती आता ट्रीटमेंट चालू आहे ना.
रूट कॅनल आम्ही स्टार्ट केला ट्रीटमेंट, तर आता बघू, डॉक्टर बोला जर सक्सेस झालं तर ठीक आहे, नाही तर मग दाढ काढावी लागेल.
हां, आणि आता स्नेहाचा आवाज कमी आहे आणि आपला आवाज जास्त, तर नंतर येईल हा.
<laughs> नंतर होईल, नंतर होईल.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. सर्वात पहिले मार्केटमधनं पापलेट आणलेत, ते मस्तपैकी साफ करून घेतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो कालवणासाठी पापलेट कसे साफ करतात. तर चला कंटिन्यू राहा. सर्वात पहिले सुरीला धार देते, कारण आज पापलेटांची मर्डर होणार आहे. हे बघा, ही साईज आणली आपण मार्केटमधनं. कशी आहे साईज? मस्त आहे ना स्नेहा?
हम्म.
तर आता मस्तपैकी कटिंग करतो. मस्तपैकी पापलेट आपला साफ करून झालेला आहे बघा, जसं आपल्याला कालवणाला हवं आहे तसं कटिंग केलेलं आहे. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. वाटण बनवणार आहे. वाटणसाठी स्नेहाने टाकलं आहे आला, मग त्यानंतर मिरची, मग त्यानंतर लसूण, भाजलेला खोबरा आणि त्यानंतर कोथिंबीर. तर याचं पेस्ट बनवणार आहे मस्तपैकी.
अशा प्रकारे स्नेहाने पापलेटच्या कालवणासाठी वाटण बनवलेलं आहे आणि हा याच्यामध्ये थोडासा पाणी सुद्धा ॲड केलेला आहे. सर्वात पहिले स्नेहाने तेल टाकलं आहे नगरीमध्ये, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे तेवढा. आणि मग त्यानंतर जो वाटण बनवला आहे तो टाकलेला आहे. वाटणला मस्तपैकी चार ते पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हा मित्रांनो, आजची रेसिपी आपण बनवणार आहोत माऊली स्पेशल मालवणी मसाल्यामध्ये. हे बघा, आणि याचबरोबर आपण माऊली काश्मीरी लाल मिरची पावडर पण यूज करणार आहोत रेसिपीमध्ये. आणि हा हे तुम्हाला जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसते, घरी बसून तुम्ही माऊली स्पेशल malvani masala ऑर्डर करू शकताय. आणि मग वाटण शिजल्यावरती स्नेहाने टाकलंय माऊली स्पेशल malvani masala. आणि हा मित्रांनो, हा अठ्ठावीस मसाल्यापासून मसाला तयार केलेला आहे. त्यानंतर लाल मिर्च,
माऊली काश्मीरी लाल मिर्च पावडर
हा हा किती चम्मच घेणार आहे?
एक चमच घेऊया आपण आणि दीड चमच मी घेतला malvani masala.
एक चम्मच,
ओके,
ओके. आणि मग त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे वाटणमध्ये, म्हणजेच वाटणमध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला चार ते पाच मिनिटं. आणि मग त्यानंतर कोकम टाकलेलं आहे.
तुम्ही ते चिंचेचा कोट पण टाकू शकता.
अच्छा अच्छा, चिंचेचा कोट पण टाकू शकतात. मी रिपीट का करतोय, कारण स्नेहाचा आज आवाज जरा कमी आहे. मग त्यानंतर स्नेहाने या रेसिपीमध्ये टोटल दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता एक उकल आला ना का आपण पापलेट सोडू या रेसिपीमध्ये. तर हे बघा, आता रेसिपीला मस्तपैकी उकल आलाय आणि या स्टेजवरती आता स्नेहा पापलेट टाकते आणि मस्तपैकी पापलेटला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
ओहो हो हो, लजीज, अप्रतिम मित्रांनो, अप्रतिम सुगंध. प्लेट मसाला मस्तपैकी मिक्स केल्यावरती स्नेहाने झाकण दिलंय. आणि स्नेहा, हा किती टाइम झाकण द्यायचं आहे?
दहा ते बारा मिनिटासाठी.
दहा ते बारा मिनिटात बनणार आहे पापलेटचा कालवण. तर चला मित्रांनो, कंटिन्यू. आजच आमचा बघा वाडा कोलंब भात आम्ही यूज करतो. जेवढं पण तुम्ही रेसिपीमध्ये बघताय कोलंबी भातमध्ये देतो हा भात आजच संपलेला आहे. तर आज आम्ही सामान घेतलेलं आहे नेहमीच्या दुकानामधनं आहे बघा. याच्यामध्ये सर्व मिक्स असं सामान आहे, चाय पावडर वगैरे, दाल भात. ही बघा तीस किलोची गोण सत्तर रुपये किलोनी मिळते. आता थोडं रेट वाढलं ना स्नेहा?
हम्म.
बघ स्नेहा, तुला माहिती आहे ना, तोच आहे ना?
हो. हम्म.
तोच आहे ना? तर चला आता डब्यामध्ये टाकून घेतो. अरे बापरे, वजन आहे.
तीस किलो आहे ना?
आपल्याला किती महिने जातात तीस किलोमध्ये?
अ, कमीत कमी तीन महिने जास्त जातात.
तीन महिने जास्त जातात ना?
हम्म.
आता सानू आली, तिला आवडते राईस सोबत खेळायला. टाकला हात त्याच्यामध्ये.
हम्म.
कसं वाटतंय सानू तुला हे राईसमध्ये जेव्हा हात टाकते? बघा हा आमचा वाडा कोलम भात. खूप जण विचार होता, शेवटी तुम्हाला दाखवलं आम्ही आज. राहिलेलं असंच ठेवायचं ना आता, जेवढा यूज करता येईल तेव्हा याच्यातनं पहिला यूज करायचा.
हम्म, हम्म. हम्म.
फायनली तुम्ही बघताय मित्रांनो, स्नेहाने आता झाकण काढलंय रेसिपीवरनं आणि सुगंध अप्रतिम निघालेला आहे ना स्नेहा?
मस्त. हा, आता शिजलेली आहे मच्छी, खाताना होईल.
मस्त, एक नंबर. बघा कलर किती छान आलाय ना.
हम्म.
फायनली स्नेहाने डिश रेडी केली आहे आणि स्नेहा नंतर जेवणार आहे, सानू पण नंतर जेवणार आहे. स्नेहा नंतर का जेवणार आहे? कारण ती आरामात जेवणार आहे, जरा ट्रीटमेंट चालू आहे ना दातांची म्हणून. <laughs> सारखं सारखं तेच तेच बोलते मी स्नेहाला. तर चला सर्वात पहिले आगरी कोल्यांची शान भाकरीशी आपण कालवण टेस्ट करूया.
रेसिपीला चव आली आणि स्नेहा मसाल्याला पण चव आहे.
हम्म.
हा, फर्स्ट टाइम आम्ही malvani masala टेस्ट करतोय.
हम्म.
छान आहे, सुंदर आहे चव. आता पापलेट बघा किती सुंदर झालाय. या मित्रांनो पापलेट खायला कालवणमधला. हम्म, एकच नंबर. स्नेहा, तू जेव्हा खाशील ना तुला खरंच आवडेल, खूप छान झालंय.
हम्म.
या मित्रांनो जेवायला. ओ हो हो हो, लजीज, खरंच एक नंबर झालाय, अप्रतिम झालाय.
वाटते कोणतरी पप्पांचा
म्हणजे मसाला खूप टेस्टी आहे ना.
हम्म, टेस्ट आहे.
वाटते कोणतरी पप्पांचा फिश बघून वाव वाव करते.
हा. खरंच मित्रांनो, म्हणजे आपण ना नवीन मसाल्यामध्ये आज ट्राय केली रेसिपी, ती पण पापलेटची रेसिपी खरंच छान लागते. चवीनुसार बोलायचं ना तर एकदम भारी चव आहे. आणि हा, तुम्हाला हा माऊली स्पेशल malvani masala जर ऑर्डर करायचा असेल ना तर स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून माऊली स्पेशल malvani masala ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर काश्मीरी पावडर पाहिजे असेल, जसं मिरची बोलतात आमच्या इथं ना, काय बोलतात माहिती आहे का, लाल मिरची पावडर बोलतात, तर ती सुद्धा तुम्ही त्यांची स्पेशल ऑर्डर करून मागू शकताय. कारण आपण रेसिपीमध्ये ना दोन्ही पण मसाले म्हणजे काय, मिरची पावडर पण टाकलेली आहे आणि malvani masala सुद्धा टाकलेला आहे, आणि दोन्हींची पण चव बोलायचं ना सुंदर अप्रतिम आहे. फर्स्ट टाइम टेस्ट केला पण जाम मजा आली. आणि खरंच बोलतात ना malvani masala पण एक नंबरच आहे. आपण एकदा राईस सोबत खाऊया. बघा ना कशी तरी विरी येते ना.
हम्म.
या जेवायला मित्रांनो. हम्म. खरंच अप्रतिम झालंय. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी मी जेवून घेतो. आमचं सर्वांचं जेवण झालं ना का तुमच्यासोबत बोलतो. तर चला कंटिन्यू राहा मित्रांनो. फायनली आता आमचा तिघांचा पण जेवण झालंय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.